तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाला आपल्याला दुपारनंतर तसेच येत्या काही तासातच आपल्याला सुरुवात होताना पाहायला मिळेल. आपल्याला विदर्भात तसेच मराठवाड्यात तसेच कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला विदर्भातील अमरावती, नागपूर, गोंदिया तसेच वाशिम, अकोला, यवतमाळ तसेच आपल्याला वर्धा, कारंजा या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येत्या काही तासांमध्येच आज सुरुवात होताना पाहायला मिळेल. तसेच आपल्याला मराठवाड्यातील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना, लोणार तसेच आपल्याला चिखली, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, धुळे, नंदुरबार, मालेगाव, मनमाड या भागांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच नांदेड, अहमदपूर, लातूर, केज, बीड, माजलगाव, परळी, सेलू, निजामाबाद या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच अहिल्यानगर, जुन्नर, खेड, खोपोली या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला कल्याण, डोंबिवली, मुंबई, इगतपुरी, नाशिक, वाडा या भागात सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पुणे, गोरेगाव, खोपोली, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आज रात्री दरम्यान देखील राज्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला पाहायला मिळेल. पुणे, बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर, वडूज, विटा, कराड, जत, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, वडूज, विटा, कराड, सांगली, इस्लामपूर, तासगाव, जत तसेच आपल्याला या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, बावीस, तेवीस, चोवीस तारखेदरम्यान देखील आपल्याला संपूर्ण राज्यातच आपल्याला पावसाचे आगमन झालेले पाहायला मिळेल. मुसळधार तर काही ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, आपल्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.